माझी राणी.
काय म्हणते राणी सांग.
राजा आहे तुझा.
हा
Dhananjay Mundhe बोलतोय.
हो हो बोल ना.
बोल ना.
अहो, बोला हो, आता मित्र म्हणल्यावर काय, लंगोटी यार म्हणल्यावर काय.
काय झालंय तुला? तू राजाचे पैसे घेऊन इकडे फिर तिकडे फिर.
राजाचे पैसे मी कधी नेले?
आणि आता प्रवेशाच्या कार्यक्रमाला त्या श्याम्याला गण्याला गल्लीतून घेऊन जायचं.
नाही आता आता त्या भाऊ आता त्याचं इतकं चाळीस वर्ष दोस्ता नाही माझा त्याचा.
आणि माझा तुझा किती वर्षाचा आहे? लहानपणी तू होतास का मी होतो तुझ्यासोबत?
नाही होता ना तू पण. ऐक ना, काय झालं, राजाभाऊ माझं लय केलं बाबा, हातीच्या बाहेर केले.
तर बघ, तू जर इथे माझ्या विरोधात काम करत केलास
हा हम्म
तर आपली एवढी इतक्या वर्षाची मैत्री आहे
हम्म
वैजवांना,
हा
ठीक आहे, बरोबर होणार नाही एवढंच आहे.
नाही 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 ते कसं आहे आता काही गोष्टीसाठी आता मी नंतर तुम्हाला बोलतो निवांत.
तू जर माझी गल्ली डिस्टर्ब केलीस,
हम्म
माझी गल्ली
नाही नाही ते संबंधच नाही.
हा
काय गल्ली आपल्या काय बी मी सांगतो तुम्हाला राईट.
नीट राहा, फक्त एवढं सांगायला लागलो, बस जास्त नाही.